आजी देतो पोट भरी, आजी देतो पोट भरी, आजी देतो पोट भरी, पुरे म्हणाल
आई.
आजी देतो पोट भरी, पुरे म्हणाल भरी, आजी देतो पोट भरी, पुरे म्हणाल भरी.
पुरे म्हणाल
आजी देतो पोट भरी, पुरे म्हणाल तोवरी. पोट भर देतो तुम्हाला. पोटभर म्हणजे किती हो? किती खाल्लं म्हणजे पोट भरील? खादलेची खावे वाटे. महाराज म्हणतात खादलेची खावे वाटे. अहो सकाळी जेवण केलं म्हणजे संध्याकाळी भूक लागणार नाही का? संध्याकाळी भूक हजरच आहे. श्री गुरु महाराज म्हणायचे भूक लागली, भूक लागली, कुठे गेली भूक लागली? खाल्ल्या 10-12 भाकरी, गेली भूक, कुठे गेली दाखवा. श्री गुरु जगन्नाथ बाबा म्हणायचे महाराज भूक लागली पण भूक संपण्याकरता संध्याकाळी भूक तयार. जरी सकाळी न्याहारी केली पण संध्याकाळी लागणारच आहे भूक, ती संपणारी नाही आहे. महाराज काही काही नुसतं एक जण मी इथे बापनाच्या बस स्टँड उतरलो ना, इथे उतरलो, रिक्षाने उतरलो, एक जण भेटला, म्हणे महाराज कुठे चालले? म्हटलं कीर्तन आहे इकडे. कीर्तन आहे लो आज सकाळी? म्हणलं हा काल्याच आहे. हा म्हणजे काला म्हणजे की पंगत? म्हटलं बिलकुल. मग चालता. मग मी येऊ का? म्हणलं चला ना, चला म्हटलं. मग मला पंगत भेटेल ना पंगत, तू चालतं सरी भेटेल पैस. महाराज मग तुम्ही एक काम करा म्हणे, माझा नंबर घ्या. म्हणलं का बरं? मला फोन करता म्हणे. बरं तुझा नंबर घेऊन करू काय? घ्या म्हणे नंबर. बरं तू काही टाळकरी का? म्हणे अजिबात. म्हटलं मग तू काय मृदंग वाजवतो का? म्हणे मुळीच नाही. तू मृदंग वाजवत नाही, तू टाळकरी नाही, बरं सप्त्यात पारायला जातो का? गुरा महाराज म्हणे अजिबात नाही, आपण त्या भानगडीत नाही. म्हटलं मग रिकामीच अडचण तुझी मोबाईल मध्ये. तसं नाही म्हणे, घ्या नंबर. म्हटलं पण नंबर घेऊन करू काय? पंगत बसली की फोन करता. हा फक्त पंक्ती पठाण, फक्त पंक्तीपुरती मर्यादित. पंक्तीपुरती मर्यादित. काही काही लोक नुसते पंक्ती, काही घेणं नाही, कशाची पंगत आहे काही घेणं नाही, पंगत चालू आहे बसायचा. एक बोला काय झालं, आमचे माझे मित्र होते, दोन मित्र होते माझे, चांगले जिगरी मित्र होते. कुठेही पंगत दिसली की बसले ते मला, का रे? अरे काही चिंता नाही महाराज, बसून जायचं म्हणे, काय फक्त पोट भरायचं काम करायचं. अरे म्हटलं रे बाबा, पण आमंत्रण नसताना आणि जर कोणी विचारलं, आम्हाला विचारत नाही, म्हणजे विचारलं तर अहो कोण विचारेल? अरे समजा जर विचारलं म्हणजे जर नवरीचा बाप आला मी सांगतो नवरदेवाले चांगलं आहे. अरे म्हटलं जर नवरदेवा बाप आला तर सांगतो नवरीवाले. अरे म्हटलं दोघी जर एकच आले तर म्हणे बँडवाले.
म्हटलं वा, आणि असं झालं ना, म्हटलं वा चांगला आहे. आणि एका दिवशी गेले पंक्तीत बसले जेवायला, पंक्तीमध्ये पक्वान्न होते आणि पक्वान्न चालू, ते जेवण करत होते. आणि तिथे 2-3 कसे ते खवळं केलेले माणसं वाढत होते, खवळं केलेले माणसं वाढत होते. आता यांनी त्याचा अंदाज लावला पाहिजे ना, खवळं केलेले माणसं वाढतायत म्हणजे पंगत कशाची आहे, अंदाज लावला पाहिजे. कमी अंदाज माणसाला कमीत कमी अंदाज समजला पाहिजे ना. अंदाजच नाही, फक्त जेवायचं काम, कारण पंक्ती पठाण होते, काय संबंध, पंक्ती पठाण, अंदाज लावायचा घेणं देणं नाही. दोघं पंक्तीत बसले जेवायला, पंगत सुरू झाली मस्त त्या ठिकाणी आणि जेवायला सुरुवात झाली. पक्वानाचा बेत तो पाहिला त्यांनी आणि ते पंगत बसली आणि तो वाढणारा खवळं केलेला माणूस आणि त्यांच्याकडे पंक्ती वाढता वाढता आला. का रे कुठले तुम्ही? एक म्हणतो तुम्ही नवरी करताय, दुसरा तुम्ही नवरदेव करताय, नवरी करताय, नवरदेव करताय, अरे तुम्ही नेमके आले कोणाकडे? एक म्हणतो तुम्ही लग्नाला आहे, एक म्हणतो एक काही बोलू ना. अबे म्हणे माझ्या बापाच्या किऱ्याची पंगत आहे म्हणे. ते त्यांना त्याची कळती नाही, ते फक्त पंक्तीपुरती मर्यादित, त्यांना काही घेणं देणं काहीच घेणं देणं नाही. तसं या ठिकाणी भगवान म्हणतो अरे बाबा तुम्हाला पोटभर देईल, पण पोटभर म्हणजे पुरे म्हणाल तरी, पुरे म्हणजे हे खाण्याकरता नाही देव बोलवत आहे. खाणं वेगळं, खाणं किती जरी संध्याकाळी सकाळी जेवण केलं तर संध्याकाळी भूक लागणार. एक माणूस भेटला म्हणे महाराज आज पंगत आमच्या गावात शेवटचा दिवस आहे, आज असा जेवतो म्हणे 8 दिवस ज्याचं कामच ठेवत नाही. असं होईल का? नाही म्हणा. त्याने किती जरी खाल्लं तर त्याला भूक लागणार. पण देव म्हणतो अरे बाबा मी तुम्हाला असं जेवण देईल, असं जेवण देईल, पुरे म्हणाल तोरी तुमच्या जीवनात तुम्हाला कोणतीच भूक लागणार. भूक त्या ठिकाणी आपली भूक शांत झाली पाहिजे. लोकांची भूकच शांत नाही हो, शांतच नाही कोणाचीच भूक. अहो प्रत्येक जण धूर्त आहे, लोक धूर्त, लोक कोण आहे? धूर्त आहे. त्याचं पाहून जडणंच हेच काम लोकांचं, हे काही उपयोगाचं नाही. ते जडणं काही उपयोगाचं नाही. जीवनामध्ये परमार्थ करा. श्री गुरु महाराजांनी त्या दिवशी मी त्यांचं ते ऐकलं, काय सुंदर त्यांनी सांगितलं, परमार्थिक माणसाने प्रेम भरीत असावं. बाबा ते सांगितलं ना, प्रेम भरीत. माझं काम असंच आहे, मी माझं कीर्तन पुरं असंच करतो, पूर्ण याचं त्याचं ऐकून घेतो आणि ते पूर्ण करतो. तसं काही काही शेतकरी असतात ना, एक म्हणे महाराज यांच्या घरी एक तास नाही म्हणे, पण आज 10 ढोरं पोचतो म्हणे. बरोबर आहे, पोचलीच पाहिजे. पण मग कसं काय पोचतो? त्याचं एकच काम होतं, या गुरुवारच्या पेंड्या उचल्या, त्या गुरुवारच्या पेंड्या उचल्या, आपला गुरु पुरा करायचा. आपलंही तसंच आहे. विठ्ठल विठ्ठल. माणूस हा परमार्थिक प्रेम भरीत असला पाहिजे, तो काही कामाचा आहे. प्रेम भरीत असला तर तो कामाचा आहे. त्याच्या जीवनात प्रेमच नसलं तो काय कामाचा आहे हो? प्रेम पाहिजे ना, प्रेम महत्वाचा आहे जीवनामध्ये. माणसाच्या एवढं प्रेम नसलं आणि त्याने किती काही त्या ठिकाणी कोणाविषयी त्याच्यावर किती चांगली गोष्ट सांगितली, तो काय करेल, त्याला काही कामाचा नाही. अहो काही काही लोक नुसते असेच आहेत, जडकी वृत्ती आहे, त्यांना किती चांगली गोष्ट सांगितली तर तो काही ना काही त्याच्यात गुणदोष पाहिनच.
गुणदोष याती, नाही तर गुणदोषच पाहत राहतो, पण संतांकडे तो विषय नाही आहे. गुणदोष याती न विचारी काही, ठाव दिला पायी. त्यांच्याकडे हा विषय होता, म्हणून देवाने सांगितलंय तुम्हाला आज मी पोटभर देतो, पुरे म्हणाल तोवरी, पुरा म्हणसाल तोपर्यंत तुम्हाला देतो, फक्त तुम्ही एक काम करा, हळूहळू चला.
आपले
कोणी नियम सांगितले, नियम महत्वाचे जीवनामध्ये, नियम असणे गरजेचे आहे की नाही? जर माणूस नियमात नसला तर काही कामाचा आहे का? बोला मला, नियमात असला पाहिजे ना. जर तो त्या ठिकाणी परमार्थिक आहे, परमार्थिक आहे तो, परमार्थ करत असताना त्याने त्या ठिकाणी नियमात असला पाहिजे की नाही? नाही की नाही? त्याने टीका लावला पाहिजे, आहे की नाही? रोज देवदर्शन केलं पाहिजे, वडीलधाऱ्या लोकांचा आदर केला पाहिजे, हे काय हा नियम आहे. आणि जो नुसता परमार्थ चाल त्या ठिकाणी पाया पडतोय देवाच्या आणि वडिलांचा आदर नाही करत आहे, काही कामाचा नाही परमार्थ, काय उपयोग आहे का त्याचा? नाही म्हणत. अहो जीवनामध्ये आदर असला पाहिजे, नियम असले पाहिजे प्रत्येक जीवनात. देव सुद्धा नियम सांगतोय. तुकोबाराय म्हणतात त्यांनी नियम सांगितले देवाने, काय? हळूहळू चला, कोणी कोणाशी न बोला, हे नियम तुम्ही पाळा. तुम्ही जर नियम पालन केले आधी देतो पोटभरी, पोटभर देईल तुम्हाला, पोटभर पोटभर देईल. नियम असते तर तुम्ही सामान्य लक्षात घ्या, मागच्या कालखंडामध्ये 19-20 या कालखंडामध्ये आपल्याला महाराष्ट्र शासनाने नियम लावले होते. काय? हात धुवा, घरात राहा, अंतर पाळा, गर्दी करू नका, नियम लावले होते की नाही? कोणी लावले होते? सामान्य महाराष्ट्र शासनाने, सामान्य आहे ते शासन कोणी निर्माण केलं? आपण. त्या सामान्य शासनाने नियम लावले, त्या नियमाचा फायदा काय झाला? आज आपण या धर्ममंडपात बसलो. जर त्यांचे नियम पालन केले नसते तर आपली बी यादी वैकुंठवासी, स्वर्गवासी लागली, कैलासवासी या यादीत आपलं नाव असतं. हे नाव नसत्यात कैलासवासी वैकुंठवासी हे नाव कशामुळे वाचले लागले नाही आपल्या पुढे? आपण महाराष्ट्र शासनाचे नियम पालन केले, त्या नियमाने आज आपण या धर्ममंडपात बसलोय. सामान्य शासनाचे नियम आहे. आता जगाचा मालक नियम सांगतोय, जगाचा मालक नियम सांगतोय आणि ते नियम संत आपल्या पुढे पुरवतायत. संत सांगतात बाबा देवाने नियम सांगितले, हळूहळू चला, कोणी कोणाशी न बोला, असं जर केलं तर आज देतो पोट भरी, पुरे म्हणाल तो वरी, तुका म्हणे सांडा घाटी, तेने नका भरू पोटे, विठोबा जय जय.
रखुमाई, रखुमाई, जय जय रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, आई विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
जय
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
जय
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
ठोपार
कुमाई,
ठोपार
आई,
कोटी
ब्रह्मांड नायक राजाधिराज विराज ब्रह्म प्रतिपालक भुषण कलिअलंकार
नारायण योगी परब्रह्म भक्त खांन्देश द्वारकैलास कैलासपती अंजाळे निवासी श्री समर्थ सद्गुरु
श्री गुरु जगन्नाथ महाराज की जय.
श्री समर्थ सद्गुरु जगन्नाथ
गुरु जगन्नाथ महाराज की जय. गुरु जगन्नाथ महाराज की जय.
तुका म्हणे सांडा घाटे तेणे नका भरू पोटे. आणि भगवंताने सर्वांनी त्या गोपाळांना भगवंताने नियम सांगितले आणि सर्व गोपाळ आपल्या सोबत एकत्र केले आणि एकत्र करून त्याने काय केलं तर गवळीच्या पोळ्या करायला सुरुवात केल्या. महाराज एक एक गवळीच्या घरामध्ये जाऊन नाना प्रकारच्या पोळ्या करायला सुरुवात केल्या. महाराज त्या ठिकाणी गवळीच्या एक प्रकारची गवळण नव्हती, कोणी लेकी, कोणी सुना, कोणी एकी स्वतंत्र, तीन प्रकारच्या गोकुळामध्ये गवळणी राहत होत्या.
एकी स्वतंत्र.
कोणी सून होती, कोणी लेक होती, कोणी एकी स्वतंत्र, है की नाही. जी सून होती तिला कोणाचीच मर्यादा नव्हती. लेक आहे तिला मर्यादा आहे का कोणाची? अजिबात नाही, कोणाचीच मर्यादा नाही. कोणी लेकी, लेकीला मर्यादाच नाही ना. ती म्हणते आई आलीच का मी? नाही, आई तिला विचार नाही कुठे चालली, केव्हा येशील, अजिबात विचार नाही. सुनबाई ती मर्यादित आहे, मर्यादित आहे ना. ती म्हणते सासूबाई येते मी, कुठे चालली, केव्हा येशील, जाणंच पडेल का, काय गरज आहे? ती तिला काय मर्यादा नाही. मी आता तिने सांगत आहे हा, तुम्ही विचार करू नका, मी तेव्हा तिथे गोकुळातलं सांगतो, तुम्ही मुलीच विचार करू नका, गोकुळातल्या सुरू सांगतोय मी. आणि कोणी की स्वतंत्र, स्वतंत्र म्हणजे सासू, तिला कोणाचच त्या ठिकाणी मर्यादा नाही, ती स्वतंत्र अवस्था आहे महाराज. तिला कोणाला विचारायचं आहे का? तुला कोणाला ती स्वतंत्रता आहे. तशी त्या गोकुळामध्ये तीन प्रकारच्या गवळणी राहत होत्या, कोणी सुना, कोणी लेकी, कोणी एकी स्वतंत्र. ती मला स्वतंत्र होती, ती मुक्त अवस्थेला प्राप्त होती, ती मुक्त अवस्था होती. आणि मला जी सून होती ती भक्त अवस्थेला प्राप्त होती, भक्त अवस्थेला. कारण भक्त हा स्वतंत्र नाही आहे, तो मर्यादेत बांधलेला आहे, लक्षात ठेवा. मी सांगितलं त्या दिवशी, मर्यादित भक्ताला मर्यादा असते, आहे की नाही? मर्यादित असतं भक्त. आणि महाराज जी लेक आहे ती म्हणजे लेक म्हणजे संसारी, तिला कोणाचीच मर्यादा नाही, तिला काही घेणं देणं नाही, तिला परमार्थाचं घेणं नाही, तिला कोणत्याच गोष्टीचं घेणं, तिला तिच्या मर्यादेत ती असते, तिला काही कोणाशी घेणं देणं नाही. संसारी माणसाला कोणाची मर्यादा आहे, कोणाची त्या ठिकाणी काही धाक आहे कोणाला अजिबात. अशी तीन प्रकारच्या गवळणी गोकुळामध्ये राहत होत्या. आणि अशा तिघ गवळीच्या घरात देवाने चोऱ्या करायला सुरुवात केल्या. आणि घरात चोरत करत असताना त्या ठिकाणी चोऱ्या केल्यावर महाराज त्या गवळणी सकाळच्या पहाटच्या वेळेस उठल्या. प्रातःकाळी प्रहरा रात्री उठल्या गवळणी बाळा उठल्या. आणि उठल्यावर ती गवळण पाहण्याकरता गेली. ती पाहण्याकरता गेल्यावर धावत त्या ठिकाणी तिने पाहिलं आणि मोठ्याने किंकाळली, आवाज केला, मोठ्याने आवाज केला. दुसऱ्या म्हणतात, का इतक्या सकाळी पहाटे पहाटे ही काय आरवड्या मारते आहे? मग साऱ्या जमा झाल्या, काही झालं का? ती पाहण्याकरता आली, का ग एवढ्या पहाटच्या वेळेस का आरवडी मारते आहे? काय करत आरवडी मारते, काय झालं? म्हणे काही नाही ग. मारडी मारलं कशा करता? पहा ना म्हणे, पहा काय आहे. पहा ती गवळणी तव ती पालथ.
ती पालती दुधाने.
तिच्या दुधाने काय केल्या होत्या? पालथ्या केल्या होत्या. पालथी केली. मग ती एक म्हातारी तिच्याकडे त्या दुधानेकडे गेली, पालथी दुधाने चिठ्ठी केली, तिच्यात हात घातला. अगं किती सुंदर आहे म्हणे, एकदम कोरी आहे म्हणे, कोरी कोरी. अगं कोरी कशाची? त्याच्यात दही दूध तूप लोणी भरलेलं होतं. मग गेलं कुठे? तू बोलते ते खोटं आहे म्हणे. मग कसं काय? अगं किती स्वच्छ आहे, जशी काही आव्यातून भाजली आणि इथे पालथी मारली. काय म्हणते ती म्हातारी? जशी काही आव्यातून भाजली आणि इथे पालथी मारली, इतकी स्वच्छ आहे, इतकी स्वच्छ आहे. आणि नाही ग, मी माझ्या हाताने भरलं होतं, एकात दूध भरलं होतं, एकात दही भरलं होतं, एकामध्ये तूप भरलं होतं. मग गेलं कुठे? म्हणजे चोरी झालं. चोरलं, चोरी झाली. पण चोर इतकं स्वच्छ करणार नाही ना, चोर इतकं स्वच्छ अजिबात करणार नाही. तो काही ना काही त्याच्यामध्ये जर लोण्याचं गाडगं असलं, लोण्याचं भांडं, आता महिला मंडळ तुम्ही लोणी काढतात, उरलेली साय रोज जमा करतात, कुकर मिक्सरमध्ये टाकली, लोणी तयार करतात की नाही? ते लोणी करत असताना तुमचे भांडे चिकट होतात की नाही? ते स्टीलचे भांडे ते सहज निघतात का? नाही. त्याला धुण्याकरता किती प्रयत्न करावे लागतात. गरम पाणी करावं लागते. नाही निघाले गरम पाण्याने मग त्याला विम बार लावावा लागतो, नाही तर मग चुल्याची राख घेणे पडते.